तुम्हाला एक बंद करत
रोल.
काय आज कोणतं आंदोलन आहे?
आम्ही जायकवाडी पैठण धरण जे आहे पैठणचं, त्यातून आपला जो अंबड क्षेत्र आहे, जामखेड, रोहिलागड, पारनेर, ताडहादगाव आणि अंबड शहर यासाठी पाण्याची मागणी करण्यासाठी निवेदन देण्यासाठी आज कलेक्टर साहेबाकडे जालना येथे आलेलो आहे.
नेमका उद्देश काय आणि काय नेमकी मागणी?
आमचा जो भाग आहे हा कायम म्हणजे आवर्षण प्रवर्षण भाग आहे. या भागामध्ये कधी पण 650 ते 700 मिलीच्या वर पाऊस होत नाही आणि त्यामुळं पाण्याचा तुटवडा प्रत्येक वर्षी होतो आणि साधारणपणे प्रत्येक वर्षी आमच्या भागात टँकरने पाणी पुरवठा केला जातो. मोठमोठ्या पाण्याच्या योजना ज्या आहेत, जलस्वराजपासून राष्ट्रीय पेयजल योजना असेल, मुख्यमंत्री पेयजल योजना असेल, राष्ट्रीय पेयजल योजना असेल, तर या योजना राबवूनसुद्धा पाण्याचा प्रश्न सुटत नाही आणि कायम टँकर लागते. आणि सध्या परिस्थिती अशी आहे की आमच्या भागात टँकरलासुद्धा पाणी भेटत नाही, आम्हाला पैठण परिसरातून पाणी आणावं लागतं आणि त्यामुळं जर पैठणचंच पाणी जर आपल्या भागात आलं तर हा प्रश्न सुटू शकतो, याशिवाय पर्याय नाही. या उद्देशाने आम्ही आज या ठिकाणी जन आंदोलनातून उभं करण्यासाठी कलेक्टर साहेबांना मग यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वांच्या वतीने जमलेलो आहोत.
सर, काय निवेदन आहे आपलं आणि नेमकी मागणी काय सर तुमच्या?
आमची मागणी हीच असेल की हा जो प्रोजेक्ट आहे आपल्या जायकवाडीचा, त्या ठिकाणाहून आमच्या भागाला पाणी देण्यात यावं आणि त्यामुळं जनतेचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचा थोडाफार सिंचनाचा प्रश्न असेल हा सुटू शकेल आणि या भागातून विस्थांतरित होणारा जो काही तरुण वर्ग आहे, शेतकरी आहे, हा या ठिकाणी थांबेल असं आम्हाला उत्तेजना वाटते.
तुमचं नाव आणि पद?
मी ॲडव्होकेट श्यामसुंदर मारुतराव पाटील, अंबड येथे वकिली करतो आणि या समितीमध्ये एक या सर्वानुमते मला अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. त्या अनुषंगाने काम करण्याची इच्छा आहे आणि काम करत आहे.
असं आहे का? सोडून द्यायचं, मला फोन आला होता. मला फोन आला होता.
नहीं तो क्या वजह क्या है इसकी?